उस्मानाबाद जिल्ह्यातील पाटोदा गावामध्ये गॅदरिंग बघायला गेलेल्या बौद्ध तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. गावाचा सरपंच आणि इतर काही जणांनी शिट्टी वाजवू नको, त्यांनी शिट्टी वाजवली सुद्धा नव्हती, केवळ शिट्टी वाजवण्याचा संशय घेऊन तरुणाला एवढं बेदम मारहाण करण्यात आली की त्याचा जीव जाता जाता वाचलेला आहे. उस्मानाबादच्या हॉस्पिटलमध्ये तो ऍडमिट आहे. गावचा सरपंच जातीवादी शिव्या देऊन, दादागिरी करून या तरुणाला बेदम मारहाण केलेली आहे. आरोपी अद्याप मोकाट आहे. उस्मानाबादच्या DYSPने तात्काळ या आरोपीला अटक केली पाहिजे. कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नये. अचानक महाराष्ट्रामध्ये एका पाठोपाठ एक हल्ले बौद्ध तरुणांवरती व्हायला लागलेत. जातीय अन्याय अत्याचारात मोठी वाढ झालेली आहे. निवडणुकीच्या तोंडावरती या ठिकाणी सामाजिक बहिष्कारांच्या घटना सुद्धा घडतायत आणि या निवडणुकीच्या तोंडावरती दंगली घडवण्याचं षडयंत्र आहे का अशी सुद्धा शंका निर्माण झालेली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या अन्याय अत्याचाराच्या घटनांची तात्काळ दखल घेतली पाहिजे आणि याच्यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे. या पाटोदा गावच्या आरोपी जो सरपंच आहे त्याला जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर मी स्वतः त्या ठिकाणी येणार आणि याचं आंदोलन आणि मोर्चा तीव्र स्वरूपात केल्याशिवाय मी राहणार नाही. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 2 हत्याकांड सुद्धा झालेत आणि हे जीवघेणे हल्ले सुद्धा सुरू आहेत. आम्ही यापुढे हे खपवून घेणार नाहीत असा इशारा सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना देत आहे. तात्काळ DYSP या आरोपीला काही तासात अटक करेल अशी अपेक्षा बाळगतो.